एकटेपणाचा सर्वात जास्त त्रास तेव्हा होतो जेव्हा तुम्हाला लोकांसोबत असताना सुद्धा एकटेपणा जाणवतो. जे लोक छोट्या छोट्या गोष्टींमुळं एकमेकांवर नाराज होतात ते सहसा एकमेकांची सर्वात जास्त काळजी घेणारे असतात. अतिविचार केल्याने मनाला इमोशनल हँगओव्हर होऊ शकतो, त्यामुळे नैराश्य येतं. कधीकधी काही मित्रांवर विश्वास ठेवणं अवघड होऊन जातं, कारण वेळ आल्यावर अगदी जवळचे मित्रसुद्धा तुमचे शत्रू होऊ शकतात. कोणतंही नातं तुटण्यामागं सर्वात मोठं कारण असतं आणि ते म्हणजे गैरसमज. मानसशास्त्र सांगतं, जर तुम्ही एखाद्याला फसवण्यात यशस्वी झालात तर ती व्यक्ती मूर्ख आहे असं समजू नका. त्या व्यक्तीने तुमच्यावर तुमच्या लायकीपेक्षा जास्त विश्वास ठेवला हे लक्षात घ्या. जी व्यक्ती सर्वात जास्त तुमच्यावर प्रेम करते तीच व्यक्ती तुम्हाला तुमच्याबद्दल सर्वात जास्त सत्य सांगू शकते. एका अभ्यासात असं आढळून आलंय की हुशार लोकांचे हस्ताक्षर खराब असते, कारण त्यांचा मेंदू त्यांच्या हातापेक्षा वेगाने काम करत असतो. जर एखादा पुरुष स्त्रीच्या आत्म्यावर प्रेम करत असेल तर तो शेवटपर्यंत एकाच स्त्रीवर प्रेम करेल. पण जर तो स्त्रीच्या चेहऱ्यावर किंवा शरीरावर प्रेम करत असेल तर जगातील सर्व स्त्रियासुद्धा त्याला संतुष्ट करू शकणार नाहीत.